ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
कवर्धा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कुठं चाललाय?
आम्ही दिंडीला.
दिंडीला पंढरपूरला का?
हा.
वा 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 वा. कसं वाटतंय दिंडीत?
एकच नंबर.
कसं वाटतंय?
एक नंबर.
आता कस काय, कुठं चाललाय पावसा पाण्याचं?
पंढरपूर.
पावसा पाण्याचा त्रास होतोय का?
नाही.
नाही असंच जायचं का आता?
नाही. पण आमच्या आमच्या मामा देवाची साथ आहे.
श्रद्धा आहे वे?
सात आहे, सात.
सात हायवे.
हा.
पाय दुखते ना काय?
नाही.
पंढरपूर पर्यंत थांबणार नाही का?
नाही.
बर बर. रामकृष्ण हरी, जगात भारी पंढरीची वारी.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी. जगात भारी भारी पंढरीची वारी.
रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिटवाडी या ठिकाणी. तर परिटवाडी या शाळेचं आज या ठिकाणी भव्य दिव्य अशी स्वरूपात दिंडी निघलेली आहे आणि या दिंडीचं महत्त्व आपण या शाळेचे शिक्षक शहाणे सर यांच्या यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तर सर, कशा प्रकारे ही दिंडीचं नियोजन केलेलं आहे आणि याचा मुलांना काय फायदा होईल?
महाराष्ट्राला संतांची थोर अशी परंपरा लाभलेली आहे आणि वारकरी संप्रदायाने आपलं महत्त्व बऱ्याच वेळा महाराष्ट्रामध्ये अधोरेखित केलेलं आहे. अध्यात्म विज्ञानाला आपण कितीही जवळ केलं तरी आपण अध्यात्मापासून दूर जाऊ शकत नाही आणि अशाच अध्यात्माचा अध्यात्माची गोडी विद्यार्थ्यांना लागण्यासाठी, त्यामध्ये शिस्त येण्यासाठी प्रामाणिकपणा, सचोटी, चिकाटी असे गुण वारकरी संप्रदायाने आपल्याला सांगितलेले आहेत.
चांगलं कसं वागावं, दुसऱ्यांशी प्रामाणिकपणे कसं राहावं, हे सर्व गुण वारकऱ्यांकडून आपण घेण्यासारखे आहोत. आणि त्या संबंधी मुलांना अधिक माहिती मिळण्यासाठी आपण आज आमच्या शाळेमध्ये, परिटवाडी शाळेमध्ये या दिंडीचं आयोजन केलेलं आहे.
वा. तर चला आता दिंडीचा तुम्हाला माहोल दाखवतो, कशा प्रकारे गेटअप केलेला आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता स्वतः पांडुरंग परमात्मा आणि रखुमाई या ठिकाणी गेटअप सुंदर असा केलेला आहे. आणि ही दिंडी थेट आता कुठे जाणार आहे? पंढरपूरला.
पंढरपूरला.
बर, चला आता इथं छोटे लहान वारकरी पखवाज वाजवत आहेत. आणि या ठिकाणी पाहू शकता हे संत जनाबाई, संत मुक्ताबाई असा गेटअप छान केलेला आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
कुठं जायचं आता?
कुठे नाही.
कुठंच नाही. पंढरपूरला नाही नाही.
नाही.
कसं वाटतंय दिंडीत आल्यानंतर?
चांगलं.
चांगलं. वा वा वा. या ठिकाणी पाहू शकता सुंदर असा गेटअप केलेला आहे आणि सुंदर अशा गेटअप मध्ये वारकरी कसे सजलेले आहेत. म्हणा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. म्हणा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा. पंढरपूरला चालला काय तुम्ही? <laughs> ज्ञानोबा तुकाराम म्हणा गे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. कुठे चालली पंढरपूरला? ए हरी.
बरवे बरवे
बरवे बरवे
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर, बरवे बरवे पंढरपूर.
वारकरी पंढरीच्या दिशेने प्रस्थान करत आहेत आणि हे पाहू शकता पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि तरी देखील वारकरी मागे सरणार नाहीत. महाराष्ट्रीयन संस्कृती जपण्याचा प्रयत्न आहे आणि हे वारकरी तुम्ही पाहू शकता. मागे या. खुरपता खुरपता आलाय. या ठिकाणी पाहू शकता सुंदर अशा गेटअप मध्ये वारकरी फुगडी खेळत आहेत. वा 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 वा, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, वा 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 वा. फिरव फिरव फिरव, थांबू नको. हा फिरव, थांबू नको. थांबना मना आहे, रुकना मना है, फिरव फिरव फिरवा. वा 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 वा. हा चला खेळा खेळा फुगडी खेळा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. या ठिकाणी पाहू शकता रुक्माई आई साहेब सुद्धा फुगडी खेळत आहे दिंडीमध्ये. वा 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 वा, मस्त. हा फिरवाय तिकडे धडकतान माग. हा सुरू. वा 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 वा. होय.
तर काहीतरी गडबड झालेली दिसती वारीमध्ये. काय झाले रे? अरे काय झाले? काय नथ पडली? बघा, तुम्हाला म्हणत होतो नथ घालून येऊ नका वारीत, अशा चोऱ्या माऱ्या होते. बरोबर. किती वारकरी इथं?
पाच.
या भक्तिसागरामध्ये शिक्षक, विद्यार्थी आणि पालक सर्वजण तल्लीन झाले आहेत आणि असा हा सोहळा आपल्यासमोर संपन्न होत आहे. आपण सहभाग घेऊ शकता.
त्या वारकऱ्यांचा खेळ बघा आता इथं.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये दिंडी सोहळा.
वा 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 वा. हा बघा, या ठिकाणी उ- रिंगणाच्या सोहळ्यामध्ये हे आनंदात खेळ खेळताना वारकरी दिसत आहेत.
सर्वांना विनंती आहे, पाच ते दहा मिनिटांमध्ये परत पाऊस येण्याची शक्यता आहे.
अय चंकी,
संधी आहे.
बस बस बस.
बालवारकरी.
वा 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 वा. बघा ते काय झालं.
अध्यक्ष या ठिकाणी जोडीने फुगडी खेळताना तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व महिला सदस्य सर्वांना विनंती आहे, आपण या फुगडीमध्ये सहभागी
मग वा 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 वा. हा, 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 रिटर्न रिटर्न.
लगेच बंद असतोय.
अयो.
फुगडीचा आनंद घेताना आपण पाहतो.
वा वा सोडू नका. फिरव फिरव भिजव.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.